नमस्कार, मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणी अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं गरमच उकडलेल्या बटाट्याचा कुकर उघडला आहे मी. पण आता हे बटाटे सोलायचे कसे मैत्रिणी, एक नवीनच ट्रिक आहे, तुम्हाला सांगते बघा, खूप महत्त्वाची आहे. घाईच्या कामात काय करायचं आपण, बटाटे तर आपल्याला सोलायचे तर पटकन इथं उरकलं पाहिजे. मग ह्या बटाट्याला काय करायचं, एक काट्याचा चमचा घ्यायचा आणि हा चमचा असा त्याच्यात खोचायचा बघा, आणि आपला बटाटा अगदी सोलायला लागायचा बरं का. हे बघा, अशा पद्धतीने सोलून घ्यायचा, कारण की बटाटा बी आता खूप शिजलेला आहे माझा, कधी तुटनमध्ये पटकनी सांगता येत नाही आणि खूप चटकेही बसतात. मग त्या चमच्याला धरून आपला हा बटाटा आपल्याला सोलून घ्यायचा आहे बरं का मैत्रिणी, अशा पद्धतीने. कारण की मी थोडासा हातात बी धरते, थोडा त्याने बी धरते, कारण की आपला बटाटा खूप शिजला आहे आणि तो मधी तुटायला बी लागलेला आहे, त्याच्यामुळं मी थोडासा हातात धरलेला आहे, पाहू शकता. आणि ही पद्धत एवढी सोपी आहे मैत्रिणी, खूप छान आहे. असे चमच्याने धरून आपला बटाटा सोलायचा, कारण की आपण जर गार पाण्यात बटाटा टाकतो, गार पाण्यात बटाटा टाकला तर काय करतो, मग त्या बटाट्याची पूर्ण ही चव निघून जाते बघा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बटाटा सोलला तर खरंच अप्रतिम अशी ह्या बटाट्याला चव लागते बघा. मी संपूर्ण बटाटे असे सोलून घेते, म्हणजे बटाट्याची चव बी आपली जाणार नाही काय नाही, आणि आपल्याला बटाटा गार पाण्यात टाकायची सुद्धा गरज नाही आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा बटाटे बी चांगले शिजलेले आहेत. आता दुसरा बी घेते आणि अशा पद्धतीनेच तुम्हाला संपूर्ण बटाटे मी सोलून दाखवणार आहे बरं का. हे पाहू शकता तुम्ही, आणि खूप पटापट उरकतात बघा, म्हणजे कसं आहे आपल्या हाताला चटके बी बसत नाही आणि काही नाही, आणि बटाटे सोलायचे सुद्धा उरकतात बघा मैत्रिणी. ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून पहा. तुम्ही जर वापरून पाहिली ना, मग बघा त्याची चव कशी अप्रतिम लागते ह्या बटाट्यांची. म्हणजे कसं उकळत्या पाण्यातून घाईघाई काढायचे आणि लगेच सोलाय घ्यायचे, त्याच्यामुळं अशी ट्रिक नक्कीच वापरून बघा. पाण्यातून काढायचे आणि लगेच सोलायचे हे बटाटे. आता माझे बटाटे एवढे उकडले जास्त आणि ते तुटतात पटकनी आणि हाताला बी खूप चटके बसतात. तेव्हा मी संपूर्ण बटाटे चमच्याने पकडूनच सोललेले आहेत. चला मग आता पुढं काय करायचं मी तुम्हाला दाखवते बघा. आज आहे एकादशी, पंढरपुरी एकादशी. इथं छान अगदी कवळ्या मिरच्या बी घेतल्यात बघा 7-8, त्यासुद्धा आपण साईडला ठेवूया. आणि बटाटे आपले सोलून झालेले मस्तपैकी, अगदी चवदार म्हणतात ना असे हे बटाटे आहेत. न गार पाण्यात न घालता मी सोलून दाखवलेले आहेत तुम्हाला हे बटाटे मैत्रिणींनो. आणि ह्या मिरच्या 10-12 घेतलेल्या आहेत, अगदी कवळ्या लसलशीत. चला आता इथं शाबूस तांदूळ घेतले बघा, मस्तपैकी भिजलेले आहे. 2 तासात शाबूस तांदूळ अगदी छान पद्धतीने भिजलेले आहे, नाही गिचका झाला नाही काही झालं.
आणि इथं शेंगदाण्याचा कूट घेतला, अगदी शेंगदाणे मस्त खरपूस भाजून मी वाटून घेतलेले आहे बघा. जास्त बारीक बी नाही, जास्त जाड बी नाही, अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. आणि इथं 10-12 मिरच्यांचा खरडासुद्धा करून घेतलेला आहे. चला आता हे साईडला आपण ठेवून देऊया मैत्रिणी. इथं कढईत तेल ठेवले तापाय बघा, तेलही आपलं तापत आलं अगदी मस्त पद्धत. आता आपल्याला काय करायचं, आधी ह्या मिरच्या ज्या घेतल्यात, कारण की डबल भांडं भरवायचं नाही म्हणून आधी मिरच्या परतून घ्यायच्यात बघा ह्या तेलात. मस्तपैकी ह्या मिरच्या मी परतून घेणार आहे बरं का. आणि मिरच्या परतताना कधीबी जपूनच परतायच्या, कारण की फटकनी मिरची उडती बिडती, चटका वगैरे बसन. आणि तेल जर उडायला लागलं तर वर असं ताट धरायचं, म्हणजे तेल आपल्या अंगावर उडत नाही बरं का मैत्रिणी. ही सुद्धा खूप सुंदर ट्रिक आहे बघा. तेल कधीही उडताना वर ताट धरायचं, म्हणजे तेल आपल्या अंगावर उडत नाही. मिरच्या पूर्णपणे तळून झाल्यात बघा, मस्तपैकी अशा खरपूस तळल्यात. आता चला पुढची प्रोसेस करूया. पुढं आपल्याला टाकायचा जो खरडा वाटून घेतला ना तो पूर्ण मी टाकून देणार आहे बघा हा. आता खरडा चांगला आपला परतून घ्यायचा आहे बरं का आपल्याला, पूर्ण कच्चापणा त्याच्यात दूर झाला पाहिजे बघा. मस्तपैकी परतलेला आहे खरडा. आणि आता आपल्याला टाकायचे शाबूस तांदूळ बघा. हे शाबूस तांदूळ बी मी टाकून देणार आहे. आता काय कायांचं काय होतं, खरडा टाकला की शाबूस तांदूळ टाकलं की चिकट होतं खाली, पण अजिबात हे चिकट वगैरे होणार नाही, तुम्ही बघू शकता. मग काय काही जण काय करतात, शाबूस तांदूळात शेंगदाण्याचा कूट मिक्स करून टाकतात, पण मी तसं न टाकता पाहू शकता तुम्ही आता माझी खिचडी अगदीच मोकळी फडफडीत कशी होते पहा. हे बघा, याच्यातला काही कुठंही मी टाकून दिलेला आहे, म्हणजे संपूर्ण कूट काय टाकला नाही पहा, अजिबात खाली चिकट नाही काय नाही, मस्त मोकळी दाणेदार अशी खिचडी होणार आहे आपली आणि अगदीच मऊसूत. आता हे बघा मी मस्तपैकी असं परतून घेते, म्हणजे कसं आहे संपूर्ण आपली मिरची आहे ना संपूर्ण शाबू तांदळाला लागली पाहिजे. आणि आपला बटाटा आहे ना तो काय लगेच आपल्याला घालायचा नाही आहे बरं का. आता इथं मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता तुम्हाला तिसरी ट्रिक सांगते, बटाटा का लगेच घालायचा नाही, कारण की आपण जर लगेच बटाटा घातला ना मग आपले शाबूस तांदूळ आहे ना व्यवस्थित भाजत नाही बरं का मैत्रिणी, आणि खिचडी व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं आधी 5-1 मिनटं खिचडी खालवर करून घ्यायची, चांगली परतून परतून घ्यायची. हे बघा मी कशी करते, मग आपल्याला नंतर नंतर त्यात बटाटे घालायचे. हे बघा मी छान अगदी परतून घेतलेली, पाहू शकता तुम्ही, दिसत आहे असेल तुम्हाला रंग बी. आता मी इथं बटाटे हे फोडून वरून टाकणार आहे बघा. आपण जर असं केलं ना आपल्या खिचडीला अगदीच अप्रतिम अशी चव लागते बघा. आता याच्यातले काही बटाटे मी टाकणार आहे, जास्त बी टाकणार नाही, अगदी मापात असे बटाटे टाकणार आहे.
आणि खिचडीत जास्त बटाटा असला की तो बी चांगला लागत नाही, मग त्याच्यामुळं मापातच टाकायचं. आणि कधी बी सोबत नाही बटाटा आणि ते सोबत कधीच टाकायचं नाही, मग खिचडी आपली व्यवस्थित येत नाही. पहा बरं, अगदीच मोकळी फडफडीत आपली खिचडी झालेली आहे मैत्रिणींनो. आता अगदी छान पद्धतीने आपण तिला परतून घेऊया बघा. अगदी 5-1 मिनटं आपल्याला तिला हलवायची बरं का, अगदीच मस्तपैकी. कुठं करपली गेली नाही पाहिजे आणि खिचडी तर संपूर्ण सारखी भाजली पाहिजे बघा. अशी बऱ्याच वेळाचं हलवीत राहायचं आणि ते शिवाय बारीक गॅस करून हलवायची बरं का, फास्ट गॅस नाही करायचा, एकदम बारीक करायचा आणि खिचडी आपली खालवर करायची ही. मैत्रिणी अशा पद्धतीने तुम्ही खिचडी करून बघा, मग बघा तिची चव. चला आता आपण 5 मिनटं झाकण ठेवायचं. मग काय करायचं, बऱ्याच वेळा हलवलं की मग 5 मिनटं झाकण ठेवायचं बारीक गॅस करून आणि पुन्हा काढायचं आहे बघा. आणि खिचडी बी आपली अगदी झाकण ठेवलं ना अगदी मऊसूत अशी होती पहा. पहा एवढं झाकण ठेवून बी खिचडीचा दाना ना दाना खुल्ला आहे बघा, इतकी सुंदर खिचडी झालेली आहे, अप्रतिम मोकळी फडफडीत. चला आता आपली खिचडी तर होतच आलेली आहे बघा. अजूनही मी जरा 5-1 मिनटं हलवणार आहे, 1-2 मिनटं. पण संपूर्ण खिचडी बारीक गॅस करूनच मी हलवलेली आहे मैत्रिणी. चला आता खिचडी तुम्हाला काढून दाखवते बघा. खिचडीचा कलरही किती छान आला आहे, सुवर्ण मस्तपैकी रंग बी छान दिसतोय तिचा. हे बघा आता मी ह्या ताटात तुम्हाला खिचडी काढून दाखवते बघा. अजिबात चिकट नाही काय नाही, मोकळी फडफडीत अशी खिचडी झाली मऊसूत. मैत्रिणी तुम्हाला जर हा खिचडीचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि पहा आजची खिचडी कशी वाटते तुम्ही नक्कीच मला सांगा. आणि त्याच्यासोबत घ्यायची मस्तपैकी आपण ही तळलेली मिरची, अगदी मीठ बीट टाकलेली आहे पहा. आणि खा बरं आता गरम गरम खिचडी बघा. आणि गरम खिचडी खाऊन बघा किती भारी वाटते खायला. अशी काढायची आणि लगेच खायला सुरुवात करायची. हाताने खा किंवा चमच्याने खा, पण हाताने खाल्लेली चव एकदमच भारी लागते मैत्रिणी. पहा आवडली का? चला मग बाय.